आज गणपतीचा पहिला दिवस आहे आणि आपण शिरा करणार आहोत. तर हा आहे रवा आणि हे तूप. आपण हे थोडंसं तूप घेऊया, घरात बनवलेलं तूप आपण कढईमध्ये टाकूया आता आणि रवा पण टाकूया. आता त्याला चांगलं मिक्स करून घेऊया. मिक्स केल्यानंतर आपण त्यात विलायची पावडर टाकणार आहे. चांगलं भाजून घेऊ. आता रवा चांगला भाजून झालेला आहे. आता आपण ह्यात विलायची पावडर टाकूया. थोडी साखर 2-3 चमचे किंवा आपल्याला जेवढं गोड पाहिजे तेवढं. मी 5 चमचे टाकली आहे, तुम्ही तुमच्या चवीप्रमाणे टाका. आता ही साखर चांगली मिक्स करून घेऊ. आता ह्यात आपण पाणी टाकूया. आता याला चांगलं मिक्स करू. आपण जेवढं पाणी पाहिजे तेवढं पाणी टाकून त्याला चांगलं मिक्स केल्यानंतर त्याला आपण थोडा वेळ झाकून ठेवू. आता आपण ह्याला झाकूया आणि शिरा तयार आहे. आता हा आपण गणपती बाप्पासमोर नैवेद्य म्हणून ठेवणार आहोत. टेस्टी टेस्टी शिरा. आणि हा असा होता आपल्या गणपती बाप्पासोबत डे 1. कसा वाटला व्हिडिओ नक्की कमेंट करा, लाईक करा आणि शेअर करा. गणपती बाप्पा मोरया. बाय बाय सर्वांना.